नमस्कार, राजकीय संवाद चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा विषय मी घेऊन आलेला आहे, आत्ताच काल भारतीय जनता पार्टीमध्ये पिट्ट्याभाईंनी प्रवेश केला. आता तुम्ही म्हणाल, हा पिट्ट्याभाई कोण? पिट्ट्याभाईची पार्श्वभूमी जाणून घेतली तर तुम्हाला माहिती असेल की तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षामध्ये ते गेले वीस वर्ष कार्यरत होते आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या मंचावरती एका ठिकाणी फोटो काढला होता. तो फोटो त्यांनी अं, राजसाहेब ठाकरे यांनी बघितला असं म्हटलं जाते. राज ठाकरे साहेबांनी तो बघितला आणि त्यानंतर पिट्ट्याबाईंना जी पाठीमागे गेल्या दोन आठवड्यापूर्वी राजसाहेब ठाकरे यांनी पुण्यामध्ये जी बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये त्यांना झापलं. झापल्यानंतर समाज माध्यम असू द्या किंवा इलेक्ट्रिक मीडियामध्ये त्यांची ती बातमी कव्हरेज झाली आणि कव्हरेज झाल्यानंतर त्यांच्यावरती मीडियाने जाऊन बाईट घेतल्या, त्यांच्या मुलाखती घेतल्या आणि त्यांच्याकडून जाणून घेतलं की राजसाहेब तुमच्यावरती का रागवले? तेव्हा त्यांनी तेच उत्तर दिलं होतं की राजसाहेब माझ्यावरती रागवले नव्हती, ही गोष्ट काय आम्ही आमच्यासाठी नवीन नसते, त्यामुळं राजसाहेब नेते मोठे आहेत आणि ते आम्हाला बोलले तर आम्हाला त्याचा काही फरक पडणार नाही, कारण आम्ही कार्यकर्ते आणि कार्यकर्त्याच्या पद्धतीनेच आम्ही कामं करतो. ही मागच्या दोन आठवड्यापूर्वी त्यांनी ही गोष्ट बोलली होती समाज माध्यमांना, पण काल परवा त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आज त्यांना प्रश्न विचारला गेला मीडियाकडून की तुम्ही राजसाहेब ठाकरे यांनी तुम्हाला सुनावलं म्हणून तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला का, याचं कारण काय आहे? तर त्यांनी उत्तर दिलं की असं कोणतंही कारण ठोस नव्हतं की आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा असा आमचा निर्णय नव्हता, पण जो पक्ष देश, धर्म, जात याच्यासाठी जर लढतोय त्या पक्षासोबत आम्ही जाणार आणि गेलेलो आहे. म्हणजे आता राजसाहेब ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं असं त्यांचं म्हणणं होतं का? कदाचित तसं म्हणणं असावं त्यांचं, त्याच्यामुळे राजसाहेब ठाकरे यांना त्यांनी सोडलं असावं. आणि राजसाहेब ठाकरे यांनी भर त्यांच्या बैठकीमध्ये जर त्यांना सुनावलं असेल तर मग ते नेमकंच त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा हा निर्णय घेतला असावा. पण पिट्ट्याबाईची जर पार्श्वभूमी तुम्हाला मागे सांगितलेल्या पद्धतीने सांगतो की पार्श्वभूमी अशी आहे की ते चित्रपट सेना म्हणजे जिथे थिएटर्स मराठी चित्रपटांना भेटत नाहीत, कलाकारांना जे प्रॉब्लेम येतात किंवा दिग्दर्शकांना आपली स्क्रीन पडद्यावरती म्हणजे ज्या थिएटरवरती लावण्यासाठी तिथले मालक मागे पुढे करतात, अशा ठिकाणी ते जाऊन तिथे आंदोलन करतात आणि आंदोलन करून आपल्या मराठी चित्रपटांना तिथे स्थान भेटावं एवढी त्यांची इच्छा असते. पण त्यांनी ही गोष्टही बोलताना त्यांनी सांगितले समाज माध्यमासमोर की मी जर आता केसेस घेतल्या तर ते मी जर कोर्टा कचेरीमध्ये गेलो, कोर्टामध्ये तुरुंगात गेल्यानंतर बाहेर येण्यासाठी आता एक सक्षम पक्षाची गरज होती, सक्षम नेतृत्वाची गरज होती. तो आता आम्हाला न्याय भेटेल की नाही असं त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये आहे. त्याच्यामुळे आम्ही ह्या पक्षातून आता बाहेर गेलेलो आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही हे काम करणार आहे. आणि ज्या कलाकारांना, ज्या चित्रपटसृष्टीतल्या दिग्दर्शक असू द्या, चित्रपटसृष्टीतील जे चित्रपट असतील ते स्क्रीनवरती लावले जात नाहीत, त्या चित्रपटांना सुद्धा आम्ही स्थान, मान, सन्मान देणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणून पिट्ट्याबाईंनी आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून आता ते तिथे स्थानिक झालेले आहेत, स्थायिक झालेले आहेत असं म्हटलं तरी चालेल. चॅनल आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.